अरे या बा या बा हे बी कमी नाही या बघ. मित्रांनो बघताय एकापेक्षा एक इथे जल्लोष चालू आहे. नमस्कार मंडळी, कसं आहे तुम्ही सर्व? मजेत ना? तर मी विघ्नेश म्हात्रे आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं मनापासून आपल्या Mi panvelkar या युट्यूब चॅनलवरती. तर मंडळी आज आपण आलेलो आहे ते म्हणजे रावे गावामध्ये. तर इथे आहे ना वर्षानुवर्ष चालत आलेली परंपरा आहे ती म्हणजे काट्यांची. तर पहिला मान असतो तो म्हणजे म्हसोबाचा, दुसरा असतो तो म्हणजे खंडोबा देवाचा आणि तिसरा असतो तो म्हणजे श्रीरामांचा. तर चला बघूया की या वर्षी कोणाचा विजय होतो. तर चला, खूप जल्लोषमध्ये इथल्या काट्या केल्या जातात आणि जल्लोषमध्ये उत्साहामध्ये ही यात्रा पार पडत असते. तर चला तिथे जाऊया आणि करूया व्हिडिओला सुरुवात. देव माझा म्हसोबामधील गोविंद म्हात्रे बघताय तुम्ही. तर दादा आहे ना आता आपल्याला थोडीशी माहिती देणार आहेत.
दिवस ही यात्रा असते. पहिल्या दिवशी असते ती म्हणजे जागरण. जागरणीच्या दिवशी रावे गावचं स्वयंभू म्हसेश्वर महाराज आई रायबादेवीच्या भेटीला येतो. भेटीला आल्यानंतर बंधू टाकपाडा आळीतील सर्व जे कोणी लहान बालकं असतील किंवा तरुण असतील, वयोवृद्ध मनुष्य असतील, ती सर्वच जण रायबादेवीच्या मंदिरामध्ये जयघोष करण्यासाठी जमलेले असतात. काल म्हणजेच सव्वीस तारखेला जागरणीचा कार्यक्रम संपला आणि आजचा दिवस सत्तावीस एप्रिल रविवारचा दिवस, जत्रेचा दिवस उजाडला आहे. आपण पाहिलं तर सकाळपासूनच सगळ्यांचीच धामधूम इथे सुरू झालेली आहे. मला वाटतंय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकमेव असं गाव असेल रावेगाव, जिथे दीडशे ते दोनशे फुटीच्या तुम्हाला देवकाट्या पाहायला मिळतील. अखंड महाराष्ट्रामध्ये तुम्ही कुठेही गेलात तर एवढ्या उंचीच्या देवकाट्या तुम्हाला कुठेच पाहायला मिळणार नाहीत. त्या फक्त आणि फक्त रावे गावातच पाहायला मिळतात आणि म्हणूनच या यात्रेला काठ्यांची यात्रा असं सुद्धा म्हणलं जातंय. आणि या काठ्यांची यात्रा पाहण्यासाठी संपूर्ण पंचक्रोशीतील, अमरापूर विभागातील, पेण तालुक्यातील, रायगड जिल्ह्यातील तसेच महाराष्ट्रातील संपूर्ण गावोगावातील, शहरातील सगळीच लोक या काट्यांची जत्रा पाहण्यासाठी या रावे गावामध्ये आजच्या दिवशी येत असतात. तुम्ही जर पाहिलात थोड्याच वेळामध्ये म्हणजे जवळजवळ दुपारी एक नंतर जर तुम्ही रायबादेवीच्या मंदिराच्या परिसरामध्ये गेलात तर एक जनसमुदाय तुम्हाला तिथे पाहायला मिळेल. अखंड ज्याप्रमाणे एक महासागर, अथांग महासागर पसरलेला असतो, तसाच एक महासागर तुम्हाला त्या रायबा देवीच्या परिसरामध्ये पाहायला मिळेल. निळा, पिवळा आणि या दोघांच्याही मध्ये असणारा म्हणजे ज्यांचा पहिला मान असतोय तो देव माझा म्हसोबाचा लाल रंग तुम्हाला या अखंड परिसरामध्ये पाहायला मिळेल. आणि जर ही तुम्हाला मजा पाहायची असेल तर तुम्हाला दरवर्षी चैत्र अमावस्येच्या दिवशी या पेण तालुक्यातील रावे गावामध्ये यावं लागेल. देव माझा देव माझा म्हसेश्वर महाराज की, म्हसेश्वर महाराज की.
तर बघताय मंडळी, मस्त अशी सुंदरपणे काठी सजवलेले आहेत. इथे बघू शकता तुम्ही मोराचे पीस लावलेले आहेत. तर आणि हे ज्या काठ्या सजवायला लावल्यात ना, हे एक एक पार्ट आहे. हा स्टार्टिंगचा पार्ट आहे, त्याच्यानंतर मधला पार्ट असेल आणि एंडिंगला पार्ट असेल तो डायरेक्टली मंदिराजवळ असेल. तर सध्या आहे ना सजावट चालू आहे इथे बघा. हे बघा एकदम जोरावर छोटी मुलं मोठी माणसं सर्व आहेत ना इथे काठ्या सजवतात बघा. दादा आपलं नाव काय? उत्तम पाटील. तर आपल्या या ज्या काठ्या ज्या बाप सजवायला लावल्यात त्या किती वाजता आता सुरुवात होईल तिथे मंदिरात? चार वाजता बरोबर ना? पहिला मान असते
झालेली आहे सुरुवातच, पण ते असं बांधत बांधत नेत नेत तिथं आपल्याला हा पार्ट.
हा, म्हणजे एक एक पार्ट ना. तर मंडळी काठी एवढी मोठी असते ना का तिला डायरेक्टली सजवली नाही जात, तर एक एक पार्ट बनवून तिचा सजवली जाते आणि जेव्हा ती टायमिंग येते ना उभा राहायचा तेव्हा त्या जोडल्या जातात. आणि पहिला मान आहे तो म्हसोबाचा, दुसरा मान कुठला आहे आपला?
खंडोबा.
खंडोबा. आणि तिसरा जय श्रीराम.
जय श्रीराम.
तर चला आता सजावट तर तुम्ही बघितली, तर आता बघूया मंदिराजवळ जाऊया आपण. बघताय मस्त अशी इथे सजावट चालू आहे. हा जो बघताय ना तुम्ही मधला पार्ट बघताय.
तर बघताय मंडळी, खंडोबाची काठी आता सजवायला सुरुवात केलेली आहे. तर थोड्याच वेळात इथे जल्लोष बघायला भेटेल. तर मंडळी, आत्ता आपण दर्शन घेतो ते म्हणजे आपल्या कुलाचे कुलस्वामी देव खंडोबा यांचे दर्शन घेतोय.
काका, थोडस तुमच्या काठीबद्दल काय सांगाल? आजचं काय प्लॅनिंग आहे, कसं काय टॅकल कराल?
आज आमची का- आमची काठी उभा आज चार वाजता.
हा हा.
गेल्या गेल्या दोन वर्षापूर्वी सलग डबल हॅट्रिक मारली, आता तिसऱ्यांदा पण मारू शकतो आम्ही.
म्हणजे गेल्या वर्षी पण तो आपलाच नंबर आला होता का?
हा नंबर आला.
आणि या वर्षी
या वर्षी पण आमचं
यंदा पण आम्हाला नंबर मारायचा आहे.
म्हणजे त्यांची अपेक्षा आहे का या वर्षी सुद्धा त्यांचाच नंबर निघेल. तर आपली जी परंपरा आहे किती वर्षापासून चालत आली, म्हणजे वाढ वडिलांपासून.
शंभर वर्षापूर्वी वाढ वाढल्यापासून.
हे आमचं आता शंभर वर्षापूर्वीचं किंवा दीडशे वर्षापूर्वीचं.
तर बघा,
आम- आमची पहिल्यांदा रेती काढणं आणि भात शेती करणं हा असायचं आणि खाडीमध्ये आमचा म्हसोबा देव असायचा आणि आमची कुलदेवी राव्याची देवी ही the- Bhavani माता हे त्या- इथे असायची आणि यांची यात्रा ही एप्रिलच्या अ, म- अमावस्याच्या दिवशी, चैत्र अमावस्याच्या दिवशी मोठ्या उत्साहानं लोक भरायची. मग या काठ्यांचं हे झालं, मग आमची मचवे असायची, मग मचव्यांचं काठ्या आणि परमान हे घेऊन आम्ही द- काठ्या उभ्या करायचो. मग ती कॉम्पिटिशन कॉम्पिटिशन होऊन होऊन मोठी हे, पण या काठ्यांचं एवढं हे मोठं आहे कारण आमच्यासारखे एमबीए झालेले माणसं देखील आम्ही मॅनेजमेंटचं ह्याच्यामधून शिकतो, कारण ते किती किती वेळाने ती उभी करायची, किती वेळ लागला पाहिजे, नाही तर कशी मोडणार ती, हे लोक बघतात.
ओके. बरोबर. बरोबर. करेक्ट.
पाठीमागे किती बळ असायला पाहिजे, पुढे किती बळ असायला पाहिजे आणि कसा असायला पाहिजे, हे तुम्ही बघा.
बरोबर. बरोबर.
हे दोन तासाची यात्रा असतोय पण खूप मजा येतो आणि याच्यातूनच आम्ही मॅनेजमेंट शिकतोय.
बरोबर.
आम्ही मोठे मोठे इंजिनियर असू दे, एमबीए असू दे, यांना सांगतोय की हे दोन तासाची यात्रा बघा आणि तुम्ही मॅनेजमेंट शिका, कारण याच्यातून खूप मोठं त्यांना अभ्यास अ, क- कर- केला जातोय.
शिका. करेक्ट.
कारण माणसं कशी गोळा होतात, माणसं कशी उभी करतात आणि काठी एवढी मोठी तीनशे मीटर किंवा तीनशे फूट अ, फुटाची काठी उभी कशी करायची, त्याच्यासाठी एक प्रावीण्य असतो, तो या गावकऱ्यांकडे आहे.
बरोबर. राईट. बरोबर.
तो पूर्वीपासून शंभर वर्षापूर्वीपासून ते करतात आणि अशा प्रकारे मोठ्या जल्लोषाने आम्ही यात्रा साजरी करतो आणि मोठ्या याने हे करतो.
बरोबर.
याच्यामध्ये तीन काठे असतात, एक खंडोबाची, एक म्हसोबाची आणि एक श्रीरामाची.
ओके.
बोला एकविरा माते की.
धन्यवाद.
तर बघताय मंडळी, एक वर्षानंतर ही जत्रा येते ती म्हणजे रायबा देवीची. आणि इथे बघा आनंद लुटताय, उत्साह भरलेला आहे आणि खूप मजा करतायत बघा.
तर बघताय मंडळी किती जल्लोषमध्ये आणि उत्साह भरत ही काठी चाललेली आहे, ती म्हणजे श्रीराम यांची. तर थोड्याच वेळात म्हणजे चार वाजता आहे ना आपली मानाच्या काठ्या बरोबर उभ्या राहणार आहेत आणि बरोबर चार वाजता तुम्हाला असा भयानक नजारा बघायला भेटणार आहे. तर बघताय मंडळी मंदिरासमोर हा जो ग्राउंड आहे ना पूर्णपणे हा जो सट उभा केलेला आहे, या सटावरती आहे ना नेमलेली पोरं असतात, ती नेमलेली पोरं आहे ना थोड्याच वेळात याच्यावरती चढतील आणि जोपर्यंत काट्या उभ्या नाही राहत ना तोपर्यंत ते खाली येणार नाही. तर चला आता थोडाच कालावधी राहिलेला आहे तो म्हणजे मानाच्या काठ्या उभ्या करण्याचा. तर ह्या ज्या रश्श्या बघतात ना ही प्लॅनिंग आहे, सर्व तयारी आता त्यावेळी सुरू केलेली आहे. तर थोड्याच वेळात आहे ना तुम्हाला भयानक नजारा इथे बघायला भेटणार आहे. याच्यात तीन ग्रुप आहेत, श्रीराम, खंडोबा आणि म्हसोबा. ज्या ज्या ग्रुपचे माणसं आहेत ना त्या त्या ग्रुपची माणसं इथे चढतायत. तर मंडळी ह्याला बोलतात क्लाउड, ह्याला बोलतात मजा आणि ह्यालाच बोलतात मस्ती. मस्ती करावी तर ती अशी.
तर मंडळी इथे ना आता क्लाउड सुरू व्हायची सुरुवात झालेली आहे. तर थोड्याच वेळेत आहे ना पूर्ण हा मैदान आहे ना भरणार आहे. तर इथे बघता तुझं नाव काय? गौरव. कुठून आला? पेण मधून. तर मला सांग आता तो किती वेळा तिथे आता गर्दी जमल? अर्ध्या एक तासात ना. तर मंडळी इथे ना अर्धे एक तासात इथे गर्दी जमेल. तर हे बघा आता इथे सुरुवात झालेली आहे. बघा ज्या ज्या ग्रुपची मंडळी आहे ना त्या त्या ग्रुपची इथे चढलेली आहे. फक्त म्हसोबाचे पब्लिक आहे ना खाली आहे, जास्त वर चढलेली नाही, तर तेही आता चढतील. गुलालाच्या गुलाल उधळवला जाते, स्मोक उधळवला जाते हे बघा. आणि ताशाच्या गजरात देव माझा म्हसोबा याची काठी आलेली आहे.
बघू शकता जल्लोष बघताय तुम्ही, क्लाउड बघताय, खूप जोरात असा क्लाउड आहे इथे. कॅमेरा बाहेर काढ. हे बघा, पाहू शकता तुम्ही देव माझा खंडोबा यांचे काटे आलेले. या बा या बा या बा, हे बी कमी नाही. या बघ मित्रांनो, बघताय एकापेक्षा एक इथे जल्लोष चालू आहे. फुल धमाल आणि फुल मजा आणि फुल क्राऊड आहे इथे, हिशोबच नाहीये. हे बघा, एकापेक्षा एक इथे जल्लोष चालू आहे.
तर बघताय म्हणजे क्लाउड बघताय, नजारा बघताय आणि भन्नाट अशी पब्लिक इथे जमा झाली आहे. कारण पूर्ण पंचकृषीतली पब्लिक इथे येत असते ती म्हणजे इथली राव्याची मजा बघण्यासाठी, जत्रा बघण्यासाठी आणि काट्यांची मजा बघण्यासाठी.
गेल्या वर्षी तिथंच होतो ना मी. बाबा बाबा घामलो. मंडळी जय श्रीराम यांची काठी आता आलेली आहे, ती म्हणजे मानाची काठी आहे.
मंडळी ज्या
खूप जल्लोष असा करत आलेले आहे. सर्वात आधी आली तर सर्वात आधी आली ती म्हणजे जय म्हसोबा यांची काठी आली, दुसरी आली ती म्हणजे जय खंडोबा आणि तिसरी आली ती म्हणजे जय श्रीराम यांची.
तर आता तिन्ही काठे इथे आलेले आहेत. तर सर्वात आधी उभी राहील ती म्हणजे जय म्हसोबा यांची काठी उभी राहील, त्याच्यानंतर जय खंडोबा आणि त्याच्यानंतर श्रीराम यांची काठी उभी राहणार आहे.
बघा जय श्रीराम अशा घोषणा करत काठी आलेली आहे.
तर बघताय मंडळी, देव माझा म्हसोबा यांची काठी पहिली उभी करायला घेतलेली आहे. तर बघूया बरोबर उभी राहते की नाही ते. तर बघताय मंडळी, एवढी मोठी मानाची काठी कशी उभी केलेली आहे, क्षणभरात ती मानाची काठी उभी केलेली आहे. काय टेक्निक असेल, काय बल असेल, काय प्लॅनिंग असेल, बघू शकता तुम्ही.
तर मंडळी जय खंडोबा यांची काठी आता उचललेली आहे. मंडळी जय खंडोबा वाल्यांचा क्लाउड भरपूर आहे, पाहू शकता तुम्ही भन्नाट असा. बघा क्लाउड बघा, भन्नाट असा क्लाउड आहे. कायदा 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 कायदा. काय मंडळी जय म्हसोबा यांची काठी सध्या फॉर्मलाच आहे. म्हसोबा वाले फॉर्मला आहेत रे.
दरवर्षी जाईत असतो.
तर मंडळी जय श्री तर मंडळी पाहता तुम्ही जय श्रीराम वाल्यांची काठी आता उभारण्यात येत आहे बघा.
हे बघा.
जय श्रीराम. आणि क्लाउड बघा. बाबा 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 यांचा वाटतं आहे नंबर. वाकली रे वाकले वाकले. रे रे कटोरला रे कटोरला. मंडळी जय श्रीराम वाल्यांचा आता नंबर येणार आहे. फक्त काठी बरोबर उभी केली पाहिजे बस. एक नंबर. तू सीधा ठेव. केली एक केली उभी केली.
फक्त त्यावेळी उभी केली म्हणजे बस. ए घोटाळा केला. पिवले मोठे पण ते उभी कुठं करता येते त्यांना. तर म्हणजे थोड्याच वेळात समजेल कोणाचा नंबर आलेला आहे कोणाचा तर नाही ते. तू डोकं नको घालू, फक्त मला झुमिंग करायचं. वा, म्हसोबा जिंकला. तर बघताय मंडळी, जय म्हसोबा यांची काठी ना बरोबर फ्रंटलाच उभी राहिलेली आहे. तर आता बघूया, पाहू शकता हे बघा फ्रंटला उभी राहिलेली आहे.
तर बघताय मंडळी, तीन काठ्यामधून बरोबर उभी आहे ती म्हणजे जय म्हसोबा यांची काठी. तर बघा विनर तुम्हाला काय दिसते, बरोबर फ्रंटला उभी आहे ती म्हणजे जय म्हसोबा यांची काठी. तर तुम्हीच ठरवा कोण विजय आणि कोण
विनर झालेली आहे. तर मंडळी ही जर व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल ना तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असेल ना तर सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या Mi panvelkar या यूट्यूब चॅनलला. तर चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.